पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची आता नाशिक ग्रामीण येथे पोलीस अधीक्षक म्हणून बदली झाली आहे.
मॅच
त्या जागी आता गडचिरोली येथील अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्याकडे पालघरचा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार सोपवण्यात आला आहे. खरं म्हणजे राज्यातील एकवीस भारतीय पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्याबाबतचे पत्र राज्य शासनाच्या गृह विभागाकडून आज जाहीर करण्यात आले. यामध्ये बाळासाहेब पाटील यांची बदली नाशिक येथे तर गडचिरोली येथील यतीश देशमुख यांची बदली पालघर येथे करण्यात आली आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून त्यांच्या कारकिर्दीत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमध्ये पालघर पोलीस दलाने उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे पालघर पोलीस दलाने राज्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे.
त्यांचे काम असणार आहे ठिकाणी कमी पडला, काय अडचणी आल्या? त्यांनी अनुभव अतिशय
या अगोदर कार्यालयीन सुधारणांच्या मोहिमेत पालघर पोलीस दल देखील प्रथम आले होते.
काही बोलायचं
खरं म्हणजे जिल्ह्यात प्रभावीपणे जनसंवाद अभियान राबवण्यात आले. या अभियानाद्वारे बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक विभागाने हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सायबरचे वाढते गुन्हे लक्षात घेऊन सायबर गाव मुक्त मोहीम प्रभावीपणे राबवण्यात आली होती. यासह पोलीस प्रशासन लोकाभिमुख व गतिमान करताना संकेतस्थळ अद्ययावत करून युजर फ्रेंडली बनवली. नागरिकांसाठी चॅट बॉक्स सुविधा, सुकर जीवनमान अंतर्गत सायबर सुरक्षित पालघर मोहीम, ए आय अंतर्गत चॅटबॉट, स्वच्छता मोहीम, तक्रार निवारण दिन, ई ऑफिस कार्यप्रणाली, डिजिटल मॅनेजमेंट सिस्टम, कार्यालयीन कामकाजामध्ये ए आयचा वापर, पेट्रोलिंगवर देखरेखीसाठी थर्ड I application असे नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांच्या कारकिर्दीत राबवण्यात आले आहेत.
मध्ये कोणत्या ठिकाणी कमी पडला, काय अडचणी आल्या, दृष्टीने काही काय अनुभव
तसेच सर्व प्रकारच्या खुनांचे गुन्हे शंभर टक्के उकल करण्यात पालघर पोलिसांना यश आले आहे. एकूणच पालघरच्या जनतेच्या मनात त्यांच्या या उत्तम कार्याची आठवण सदैव आठवणीत राहील यात शंकाच नाही.